तोंडात टाकताच विरघळणारे लाडू. हे रवा लाडू नाहीत बरं का, तर हे साबुदाण्याचे लाडू आहेत, जे की आपण फराळाचे लाडू उपवासाला खाऊ शकतो किंवा एरवी पण तुम्ही मुलांना हे लाडू देऊ शकतात. अगदी काजू कतलीसारखीच याची टेस्ट आहे. नमस्कार, Amruta's Village Kitchenमध्ये तुमचं स्वागत. आणि असे सुंदर लाडू अगदी कमीत कमी तुपाचा वापर करून केलेले लाडू आहेत. त्याला अंगाचंच तेल सुटतं म्हणून तूप किंवा तेल अगदी कमी घालायचं आहे. त्याचं साहित्य बघतोय, 4 ते 5 वेलचीचे दाणे आहेत आणि साल काढून घेतलेले शेंगदाणे वाटी भरून, वाटीभर आपण जाडसर साबुदाण्याची पिठी करून घेतलेली आहे. आणि ज्या वाटीने साबुदाणा शेंगदाणा घेतलेत, खोबरं घेतले, त्याच वाटीने 1.5 वाटी साखर घेतली आहे आणि 2 ते 3 आपण मिल्क पावडरच्या पुड्या घेतल्या आहेत. तर काजू तुमच्याकडे असले तर टाका, नाही टाकले तरी चालतं. आता हे जे साहित्य आहे, तर साखर जी आहे तर ती साखर मी 1.5 वाटी साखर आपण जी घेतली होती वेलची टाकून ती मी मिक्सरला काढून घेतलेली आहे. आणि त्या भांड्यातच आता आपण शेंगदाणे, 1 वाटी शेंगदाणे आणि थोडे काजू घेतलेत, ते काजू आपण मिक्सरला काढून घेतोय. पल्स मोडवर बारीक करायचे, जर एकसारखं बारीक करायला गेलं तर त्याचा गोळा तयार होईल. आपल्याला दाणेदार असं रवाळ स्ट्रक्चर हवं आहे त्याचं. ह्या पद्धतीने आपल्याला दाण्याचा कूट करून घ्यायचा आहे. आणि आता आपण एका कढईमध्ये तूप टाकून घेतोय. तूप वितळलेलं असलं हवं, कारण की जर आपण गोळा तुपाचा घेतला तर त्याची हे किती आहे पातळ झाल्यावर ते कळत नाही, तर त्याच्यामुळे वितळवून तूप आपण घ्यायचं आहे. आणि त्याच्यामध्ये आता आपण साबुदाण्याचा जाडसर रवाळ असं आपण पीठ करून घेतलं आहे. हे माझ्याकडे होतं म्हणून मी डायरेक्ट घेतलं आहे. तुम्ही थोडा साबुदाणा भाजून थोडा कडक असा कुरकुरीत होईपर्यंत भाजल्यावर त्याला मिक्सरमधून काढून करू शकतात. आणि याला छान असं फुलेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे करपत नाही किंवा जळत नाही. मंद गॅसवर आपल्याला हा साबुदाणा पिठी भाजून घ्यायचा आहे. हे भाजत असताना जसं साबुदाणा आपण तळतो तो फुलतो, त्या पद्धतीने हे पीठ फुलत जातं. हे लालसर होत नाही तर हे पांढरं होत जातं, कारण की त्याच्यामधला साबुदाण्याचं जो कण्या आहेत तर त्या फुलतात आणि नरम होतात आणि फ्लफी फ्लफी होतं. तर ह्या पद्धतीने आणि अगदी थोडंसं आपण तूप उरवून ठेवलं होतं ते आपण टाकून घेतलं आहे. आणि ह्या पद्धतीने त्याला एकसारखं मात्र आपल्याला उलथण त्याच्यामधून काढायचं नाही आहे, सारखं फिरवायचं आहे, करपू द्यायचं नाही आहे. आणि अशा पद्धतीने बघा भाजत भाजत आल्यानंतर ज्याप्रमाणे आपण रवा अगदी शांततेत मंद गॅसवर भाजतो तसंच आपल्याला ही पिठी भाजून घ्यायची आणि आपोआप ते तूप सोडायला लागून जातं. ह्या पद्धतीने तूप सोडलेलं आहे परिपूर्ण. आपलं आता हे पीठ भाजून झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण तुम्ही बघू शकता किती छान आपलं पीठ हे भाजून झालं आहे. याच्यामध्ये आपण जे डेसिकेटेड कोकोनट घेतलं होतं नारळाचा बुरादा तो आपण टाकून घेतोय. तोही आपण मंद गॅसवर थोडा भाजून घेणार आहोत, त्याचाही मॉइश्चर जाईपर्यंत. आणि नंतर जे दाण्याचा कूट आपण करून घेतला होता ते पण टाकून घेतोय. आणि हे सगळं मिक्स केल्यानंतर आता गॅस आपल्याला बंद करायचा आहे. आणि हे सगळं एकजीव करून घेतल्याच्या नंतर याच्यामध्ये आपण आता जी पिठी साखर करून घेतलेली आहे आणि मिल्क पावडर, आता मिल्क पावडर टाकून घेतली, ती पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची या पद्धतीने. आणि ही पिठी साखर एवढी टाकून घ्यायची. ज्या वाटीने मी दाणे मोजले होते त्याच वाटीने मी साखर मोजली आहे, 1.5 वाटी साखर. ह्यात तुम्ही गुळाचाही वापर करून घेऊ शकतात. आता हे सगळं मिश्रण जे आहे ना कोमट असेपर्यंत आपल्याला मिक्सरच्या भांड्यातून एकदा फिरवून घ्यायचं, कारण की हे थोडं रवाळ आहे, आपल्याला थोडा लाडू वळण्या इतकं आपल्याला ते ओलसर हवं. म्हणून काय करायचं, साखर वितळण्यासाठी त्याच्यामध्ये साखर मिक्स व्हावी, अगदी पोहे खायचा 1 चमचा दूध टाकून ते मिक्सरमधून असं काढून घेतलं. बघा किती छान गोळा तयार होतोय. आणि असे लाडू आपण वळून घ्यायचे आहेत. याच्यामध्ये तुम्ही बेदाणे पण टाकू शकता, जर तुम्हाला आवडत असतील तर बेदाण्याचाही वापर करू शकता. आणि लाडू वळता वळताच असा ओलसर छान होतो. उपवास स्पेशल रेसिपी आहे. येणाऱ्या आषाढी एकादशीला हे लाडू करून बघा किंवा चातुर्मासाचा तुम्ही उपवास करत असाल तेव्हाही हे स्टोअर करून ठेवले तर 15 दिवस खराब होत नाही, अतिशय छान चवीचे होतात. याच्यात तुम्ही गुळाचा वापर करा. जर तुम्हाला रेसिपी थोडी जरी आवडली असेल ना तर चॅनलला एक लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब मात्र नक्की करा.